खपली गव्हाची खीर एकदम गावरान पद्धतीने. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खपली गव्हाची खीर. खीर बनवायसाठी आज माझ्या तिघी वहिनी आलेल्या आहेत. तर चला बघूया, आज मस्तपैकी गोड अशी खीर बनवूया. तर माझ्या वहिनी आलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. ही आहे थुरली वहिनी, ही आहे 2 नंबरची वहिनी आणि ही सगळ्यात लास्ट वहिनी आहे. आज तिघी बी वहिनी आले तर मी आलेले आहे गावाकडे. तुम्हाला माहीतच आहे, कालची तुम्ही रेसिपी बघितलीच असेल आमच्या ननंद भाऊजांची. तर आज वहिनी तुम्हाला मस्त नाव बी घेऊन दाखवतील आणि त्यांची नावं बी सांगतील वहिन्यांची. तर चला सुरू करूया आपण.
माझं नाव वैशाली.
नमस्ते, मी मनीषा.
नमस्ते, मी माया.
आजची रेसिपी सुरू करूया आपण. सगळ्यांची नावं तुम्हाला माहितीच झालेली असेल. घ्या.
तिला कृष्ण म्हणतो हास, दिनेशचं नाव घेते ताईंसाठी खास.
घ्या वहिनी.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, ब्रह्मदेवाचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
तिच्या वाटीत चकमक दही, अशोकच्या अंगठी माझी सई.
आज वहिन्याशींचं मस्त नाव घेतलेलं आहे. कसं नाव वाटलं ते बी मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आजची रेसिपी आपण सुरू करूया. वहिनी सांगतील तुम्हाला. तर गहू घेतलेले आहेत बघा, खपलीचं गहू घेतलंय. वहिनी तुम्हाला सांगतील त्याला काय काय करून घेतलेलं आहे. आम्ही पाणी लावून ठेवलं होतं. आईने सकाळी ना नीट करून पाणी लावून एक तासभर ठेवलं होतं, ती नाही इडवत घेतलेलं मी. तर मस्त असं झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही किती फुललंय बी. आता आपण ह्याला काय करूया, मिक्सरला लावून घेऊया. थोडं करून मिक्सरला लावून घेऊया.
ह्याला आपण जरा आता मिक्सरला लावून घेऊया बारीक करून.
बारीक करून घेतलेलं आहे, छान असं बारीक झाले. बंद चालू बंद चालू करून मिक्सरला लावून घ्यायचं. नाही तुमच्या घरात आणि एकदम गावरान पद्धतीने बनवायचं असलं तर उकाळ तुमच्या घरात असलं तर हे करू शकताय तुम्ही उकळाच्या पद्धतीनं. तर आता माझ्याकडे होतं खरं, टाईम नव्हता म्हणताना मी मिक्सरलाच लावून घेतलेला आहे आणि खूप छान लावलेला आहे मिक्सरला, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला आपण कापडून घेऊया. तर वहिनी होतील कसं कापडायचं आहे, थोडं थोडं घ्यायचं आणि सुपामध्ये कापडतेत बघा, वहिनी दाखवायला लागल्यात तुम्हाला या पद्धतीनं. बघा कापडून घेतलंय असं छान वहिनीने मस्त घेतलंय, बघू शकताय तुम्ही. आणि ह्याचा पुढचा असं सगळं चोथा निघून जातोय. आणि आता काय करूया आपण, पाण्यान वहिनी म्हणते त्या पाण्यान स्वच्छ धुवून घेऊया. तर वहिनी वतायला आलेत बघा पाणी, एक भगुल पाणी वतलंय. आता हात घालून स्वच्छ धुवून घ्यायला आलेत वहिनी, म्हणजे उरलेला त्याचा काय चोथा असला तर निघून जातोय म्हणते त्या.
म्हणजे दातात ते चोथा राहिला तर काचकाच करत नाही ना वहिनी?
होय.
हां, ते सांगायला त्या वहिनी जरा नवीन आले त्या कॅमेरा पुढं, त्या पाय लाजायला लागले त्या बोलायला. तर बघा स्वच्छ धुवायला लागले तर वहिनी किती. आता हे पाणी एका परातीत वतून घेऊया आणि पाणी झाडाशिनला नाहीतर हे जनावराशिनला पाजू शकताय तुम्ही. तर किती वेळा धुवून घेऊया वहिनी?
दोनदा.
वहिनी म्हणतात की दोनदा धुवून घेऊया. तर आणि एकदा पाणी घालून स्वच्छ धुवून घेतो.
आता बघा हे स्वच्छ धुवून घेतलंय. कुकरमध्ये पाणी वतून ती शिजू घालूया. 3 तांबे पाणी वतूया. पाणी गरम केलंय बघा. पाण्यात हे मिक्स करून शिजू घालूया. 4-5 शिट्टे देऊया.
कुकरला झाकून ठेवूया. आता घेतले त्या वहिनीने कुकरमध्ये शिजवून घेतलं होतं आणि एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. बघा किती मऊ शिजलेलं आहे. वहिनी दाखवतील तुम्हाला. छान असं मऊ खीर शिजलेली आहे आपली. ते नुसतं शिजवून घेतलंय. आता ह्याच्यात टाकते वहिनी गुळ. गुळ किसून घेतला होता, 1-1.5 किलो गुळ किसून असा बारीक करून घेतलाय. आता वहिनी हाताने मिक्स करून घ्यायला लागले त्या. बारीक किसलाय बघा गुळ. 1.5 किलो गुळ वापरलेला आहे. आणि खपली घेतली होती, 1.5 किलो खपली घेतली होती. 1.5 किलोला बरोबर 1.5 किलोच गुळ वापरलाय आम्ही. बघू शकताय किती मस्त वहिनीच्या नवीन पद्धतीने खीर दाखवायला लागले त्या तुम्हाला. तिघी बी मिळून वहिनी बनवायला लागले त्या खीर. आता वहिनी खोबरं असं चेचून घेतलं होतं, ताजा नारळ फोडून वहिनी खोबरं टाकायला लागले त्या बघा. वहिनी कशा काम करायला लागल्या त्या सगळ्या आता मस्त खीर बनवायला लागल्या त्या. बडीशेपू बारीक करून घेतला होता बघा मिक्सरला, ती बी वहिनी तिच्या टाकून बारीक करून घ्यायला लागले त्या. मस्त असं बारीक केलेलं आहे. आणि थोरली वहिनी हलवायला लागले त्याला, बारकी वहिनी टाकायला लागले त्या, आणि मधली वहिनी सांगायला लागले त्यांना असं असं करा म्हणून. बघू शकताय तुम्ही वहिनी मिक्स करून घ्यायला लागले त्या. गुळ घातलाय त्याच्यात, सुंठ घातलेले आहे, बडीशेपू घातलेला आहे, खोबरं घातलेलं आहे किसून. आणि वहिनी सगळं असं मस्त असं मिक्स करून घ्यायला लागले त्या. आता थोडं थोडं वहिनी त्याच्यात गरम पाणी वतायला लागले त्या. गरम पाणी वतून बघा मिक्स करून घ्यायला लागले त्या छान असं खिरीला.
थोडंसं वहिनी म्हणते त्या मीठ टाकूया, म्हणजे मीठ टाकलं म्हणजे बॅलन्स करून घेते गोड ना. तर थोडंसं मीठ टाकलं तर बघा वहिनीने. आणि आमचा मोठा परिवार आहे म्हणताना मोठं असं गाडगं ठेवलेलं आहे. तुमच्यात काय म्हणतात तुम्ही सांगा मला कमेंट करून. तर असं मोठं ठेवलंय बघा मस्त असं. तिघं आमचं भाव आहे, तर तिघ्या वहिनी आहेत, त्या त्यांची मुलं आहेत ती, आणि आम्ही बी आलेलो आहे, वडील आहेत. तर त्यापायी सगळ्यात जास्त मोठा परिवार आहे आमचा. आणि माझी एक बहीण गरोदर आहे, त्या खीर बनवायला लागलोय. बघू शकताय खीर किती छान झाल्या आणि एकदम इतना छान त्याचा खुशबू यायला लागलाय खिरीचा. बघा किती छान दिसायला लागल्या. तर बघा मस्त अशी खीर चुलीवर गॅसवर ठेवलेली आता शिजायला. गॅस एकदम बारीक करून ना शिजवून घ्यायची. जेवढा आपण चांगलं बारीक गॅस करून शिजवेल का नाही कमी गॅसवर, तेवढी खीर मस्त अशी लागते खायला.
ए प्रणाली.
किती छान झाले बघा खीर. वहिनी सारखं हलवत आहेत, त्याला हलवतच राहायचं नाही तर खाली करपू शकते खीर. आता गॅसवर ठेवले बघा खीर मस्त शिजलेले आहेत. वहिनी म्हणतात छान झाल्या ताई खीर. तर बघा खीर मस्त शिजलेले आहे आणि कलर बी बघा किती छान असा आलाय कलर. आणि तुम्हाला एकदम जवळनं दाखवलेले आहे. बघा खिरीचा कलर किती छान आलाय आणि गरम गरम मस्त लागते खायला. आणि वर असं साजूक तूप टाकायचं आणि खीर खायची. आणि कुणा कुणाला तर दूध पसंत असलं तर दुधात बी खाऊ शकताय खीर, तुम्ही नक्की करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय. आज बनवूया आपण एकदम गावरान पद्धतीचं चुलीवर.